यो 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 पावसाचा बरो चाल च्या पिवप यो ही प्रिनेशाची फर्स्ट छत्री असा आणि ती पळोवपाची आशिल्ली पावसात कशी दिसता ती त्याका लागून तो घेऊन फिरता सगळ्यां थणी घाता खाता आणि दिनेश आज परत कित <laughs> तरी किचनात करता किती करता तू कसलो शिरो आम्ही तुझी रेसिपी दाखला भिऊ नका तू पहिली गोष्ट एका घरात नाश्तो आणलेलो असा या समोसो बी तरी सुद्धा हो शिरो केलो किती देव घरात नाश्तो असताना तुम्ही नो शिरो किती विचार आलो तुझ्यात आशिस् घोवचे असेच असाच्या मनात तो करून सोडा गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मायमोगाचो योकार आणि आयज असा संडे तिका लागून आय दिसभरात किती जाता ते तुम्हाला कळत ब्लॉक शेवटपर्यंत पया आणि भलो मोठो पाऊस पट्टा फाटल्यान सगळी मेंबर का थोडी आता तरी पैस पैस असा हे सगळी एका ह्या हेजेर सगळी एकत्र असतली निद्या थणी कता माऊ संडे स्पेशल पोळयो हो आणि समोसे करू करुना आणि बाहेर मस्त पाऊस पडता दिनेश हंगा हट्टा हट्टा पळवू की कि मोठा पाऊस पडलो तो कुठे चालला मम्मा तू विचार कोणला मुलं पुण। चावलं तरी गेलं हे सगळं निवळ केलं आहे ती ओपन झाली आता हे हांगा जागा नशिली वसपा दिने आयज आयतार असल्या कारणान दिनेश आणि जयेश मातशे फ्री असतात त्या त्या टायमाक ते किदें करता अशें किदें निवळ करपाचें आसलें न्ही आंगणांत फाटल्यान बी तर ते निवळ करता दिनेश सकयल गेल्लो आसा आणि त्याचा हुमो चवलो पायात आता पळव जाऊ वाट पयची सांज जाल्ली असा आणि आयज न्ही जेवण बी असे हा काय करू नका रात्री जे चिकन आशिले तेच आम्ही आयज खाले त्या लागून खंयची रेसिपी करूंक ना बरें आतां प्रिनेश भायर गेलो तो हांवें चितले तो ना तसो तेचो जे वॉर्डरप आसा ते सारखे करूं आणि साम को परत मेसअप कारण की केल के त्याचे व्यवसाय बी ते सगळे योप आणि ती जागा मेळपान तेका लागून आता निवळ करता तुम्हाला दाखता सो सगळ मेसअप असा जो आता क्लिअर पूर्ण असे क्लीन असा आता सो हे आता क्लीन झाल्या तुम्हाला प्रिनेश आलो वॉट्रॉप जो असा नी हो, मेस जाता कारण की प्रिनेश किती करता एक कपडे काढले की बाकीचे तसेच म्हटलं मिक्स करता आणि वता त्या लागून त्याचं मेसअप टाईप जाता सो so, हावे म्हणून आई चितले तो नशिल् तेका लागून चितले चला आता करुया म्हणून जर तो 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 सगळीकडे हात इतलो, आणि मागेले वॉर्ड्रॉप जोपात ना सारखे तेका लागून आता हा निवळ करपचे चितले प्रिनेश सगळे कपडे लागले आता आणि सकल सुद्धा लायले हावे आता हांगा जागा जातली त्याच्या बुक्सा हा फायनली तर फायनली प्रिनेशाचे कबाट लावून जात आणि कारण की इतकं खराब आशिले न्ही सगळे हे करून दौरले ते ॲक्च्युली त्याचे एक असे पुट्टे बी पळोवपा जाय पळपे जाल्यार कारण की ते मागीर तो विस्कळीत ना सारखे रोवतले सो केन्ना पळ पूण सद्या हांवें टॅम्प्ररी असे दल्लेले असा सो येस तर मित्रान असो आशिल्लो आयचो दीस आयचो ब्लॉग आय होप तुमकां आयचो ब्लॉग आवडलो आसतलो व्हिडिओ आवडला ज्या लाइक, शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट